नमस्कार शेतकऱ्यांच्या वाघांनो. हे बघा मित्रांनो, मी आता शेतात आलेलो आहे बघा. हे जांभळीचं झाड आहे बघा, भलते जांभळे येले पाहिला. आणि आत्ताच वांदेर गेले पाहिजे, इथून वांदेर आणून दिले. वांदेरानं सडी घाण केली खाली जांभळाची. हे बघा मित्रांनो, खाली भरपूर जांभळं पडलेले आहे.
जागा आहे का पण?
आणि इकडे जांभळं मला खायला. पहा मित्रांनो, हिनं किती जांभळे येसले पन्नी भरून. बापरे, मम्मीला देशील का? हां, काही कळले ती नाही
मम्मी नेमक्यातला इथं थोडी.
असं आहे का? बर. अरे शिटीनं दहा रुपये छटा घे, भेटते का तुम्हाला शिटीनं असे जांभळं? इथं आल्यावर भेडी जांभळावर आहे ना? बर, घरी गेल्यावर मम्मीला दे हो.
मम्मी नाही तर.
नाही का? बर, मग तुमच्या गावाला नेशील का?
मी तर शाळेत आहे ना.
शाळात आहे का? बर, मग शाळेतल्या पोराला वाटून द्यायला नेते काय शाळात?
शाळा कुठं सुटली? मी मम्मी पकडायला. हं?
बरं झाला. हे बघा मित्रांनो, जांभळे किती पडलेले आहे खाली. सिटीनं दहा रुपये छटाक देते, इथं फुकट कोणी खाय ना. पहा मित्रांनो, जिथं भेटतं तिथं खायला कोणी नाही.
गेलं
चेने आहे तर दात आहे, दात आहे तर चेने नाही.
जिथं भेटतं तिथं ते खात नाही.
जिथं भेटतं तिथं भेटतं तिथं खात नाही आहे ना काय? आणि मध्ये भरपूर जांभळं सडी घाण व्हायले पहा मित्रांनो खाली. ए हातात धरो पण ती जांभळाची. हे पहा मित्रांनो, ना किती जांभळे येसले पहा. आत्ताच वांदे आले ते आणि झाडावर गेले पहा जांभळीच्या, जांभळं खाली पडले पहा. हे बघा मित्रांनो, खाली पडेल जांभळं.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा व बेलचं बटनसुद्धा दाबा.